श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मजेत आहात ना? असणारच, कारण तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी देण्यासाठी, पॉझिटिव्ह राहण्यासाठी मी जे गाईड करत असते त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्हच असणार ही मला खात्री आहे 100%. तर चला आपल्या टॉपिककडे वळूयात. आता जी रास आहे ती आपण घेणार आहोत, त्या राशीचं नाव आहे तूळ रास आहे. कारण आत्ताचं दुसऱ्या राशीची म्हणजे कन्या राशीची रिडिंग झाली, तेच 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 बोलून मग तेच तोंडात येईल माझ्या कन्या राशीचं काहीतरी, म्हणून मी तूळ राशीची एनर्जी पहिला बघितली की कोणती रास झालेली आहे. तूळ राशीची आता एनर्जी मी तुम्हाला सांगणार आहे की या 2026मध्ये तूळ राशीची एनर्जी तुमच्यासाठी काय आहे. तो त्याच्या अगोदर मी तुमची एनर्जी चेंज करून घेणार आहे. तुमचे पूर्ण एफर्ट्स माझ्याकडे राहावेत यासाठी मी तुम्हाला एनर्जी चेंज करण्यासाठी एक प्रार्थना करणार आहे स्वामी समर्थांची. श्री स्वामी समर्थ पूर्णपणे माझ्याशी कनेक्ट व्हा. मी जी प्रार्थना करत आहे ती पूर्णपणे इमॅजिन करा की माझ्यासाठीच हे सगळं आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना तूळ राशीसाठी जे आपण आता बघणार आहोत, तूळ राशीसाठी जे आपण आता एनर्जी चेक करणार आहोत ते तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन येऊ देतं. धनसंपत्ती, टेन्शन कुठलं जर डिप्रेशन असेल तर ते सगळं बॅकफायर होऊ दे. तंत्रक्रिया वगैरे जरी असेल तर ते सगळं बॅकफायर होऊ दे. तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टी सगळ्या घडत राहू देत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाऊ दे. श्री स्वामी समर्थ. नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाऊ दे. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. दृष्टी वगैरे होत असेल तर ते सुद्धा निघून जाऊ दे. नजर दोष असेल तर ते सुद्धा निघून जाऊ दे. कोणतं कार्य होत नसेल तर ते सुद्धा निघून जाऊ दे. सगळं कार्य व्यवस्थित तुमचं होऊ दे. स्वामी चरणी हीच प्रार्थना आहे. आई जगदंबेच्या चरणी हीच प्रार्थना आहे. आई काळूबाईच्या चरणी हीच प्रार्थना आहे. ओम नमो आदेश. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुळ राशीसाठी आता आपण एनर्जी चेक करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जर तुम्हाला काही टिप्स जर यामध्ये जर रिडिंगमध्ये तुम्हाला जर समजल्या तर वही पेन घेऊन बसा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्टी नोटीस करता येईल. कारण हा व्हिडिओ एकदा स्किप केला किंवा एकदा बघितल्यानंतर परत आपल्याला तो शोधायला वेळ जातो. त्यामुळे आता बसल्या बसल्याच तुम्ही वही पेन घेऊन बसा. कोणतं जन्मतारीख शुभ आहे, कोणता रंग शुभ आहे, कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत, कोणता दिवस आपल्यासाठी शुभ आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही हवं तर आता लिहून घेऊ शकता. नंतर हा म्हणजे व्हिडिओ परत भेटेल किंवा नाही, किंवा आपल्याला स्वतःला सुद्धा ते लक्षात राहत नाही. आणि जेव्हा आपण कॅलेंडर नवीन आणणार असेल तर त्यावेळेला त्या प्रत्येक पानावरती 12च्या 12 पानावरती आपण एक छोटंसं स्टिकर करून त्याच्यावरती चिकटवायचं आहे आणि त्याच्यावरती आपलं सगळं जे टिप्स ज्या आहेत त्याच्यावरती लिहायचं आहे. कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणता महिना शुभ नाही आहे, अशुभ महिना कोणता आहे, सगळ्या गोष्टी त्यावरती लिहायच्या आहेत. तुमच्यासाठी पहिलेच कार्ड आलेलं आहे, लवर्स, जस्टिस. वाव, मस्त आहे. तुम्हाला लव्ह रिलेशनसाठी जस्टिस मिळताना दिसत आहे. कोणतंही लव्ह रिलेशन तुमचं असू दे, अनैतिक संबंध किंवा मॅरिड वगैरे असेल किंवा अजून लग्न जरी झालेलं नसेल तर जस्टिस मिळताना दिसत आहे. जो मार्ग तुम्ही निवडला होता, ज्या मार्गामध्ये तुम्हाला सक्सेस मिळत नव्हतं, सत्य असूनसुद्धा तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नव्हतं, प्रामाणिकपणे तुम्ही प्रेम केलेलं जर असेल तर ते तुम्हाला मिळत नव्हतं, पण ह्या 2026मध्ये ते मिळताना दिसत आहे. आणि ते कधी मिळणार आहे हे सुद्धा आपण आता बघणार आहोत. कधीपर्यंत मिळणार आहे जस्टिस मिळणार आहे, पण कधीपर्यंत जस्टिस मिळणार आहे, पण तो कधीपर्यंत मिळणार आहे? ओके, देवाचं कार्ड पण आलेलं आहे. देव पण तुमच्या साक्षीला आहेत. काय आहे देवांचं? देवी पण आहे, कुलदेवनी कुलस्वामिनी सुद्धा आहे साक्षात. आता जस्टिस आहे, कुलदेवी आहे, कुलदैवत आहे. एवढंच की आता निगेटिव्ह शक्ती कोणती येऊ नये बस. म्हणजे अरे बापरे, अरे बापरे, थोडंसं आलंच. निगेटिव्ह शक्ती म्हटलं की थोडं आलंच. असो, आपण काय त्याला भेट नाही आहे का, आपल्या काय पाचवीलाच पुजलेलं असतं निगेटिव्ह शक्ती, त्यामुळे काही इतकं काही नाही आहे. पण जस्टिस आहे हे महत्त्वाचं आहे. देवाची ताकद आपल्याला खेचून घेऊन पुढे जाताना दिसत आहे. अजून असं म्हणायला गेलं तर देवाची साथ हवी तेवढी पूर्णतः आपल्याला आहे. त्यामुळे निगेटिव्ह शक्तीचा आपण काहीच इथं आपल्याला दोष नाही आहे. ओके, पण मी अजून एक कार्ड घेणार आहे, पास्ट, फ्युचर आणि प्रेझेंट. बघा, पास्टमध्ये तुमच्या म्हणजे 2025मध्ये ज्या गोष्टी आता तुमच्या डिले होत होत्या, लग्न कार्यासाठी, बिझनेससाठी, करिअरसाठी, हॉस्पिटल म्हणजे दवाखान्यासाठी काही खर्च वाढत असतील, शरीराचा कोणता त्रास असेल, राहून राहून तुम्हाला दुखणं येत असेल, त्यासाठी सुद्धा हे 2025मध्ये ज्या गोष्टी होत नव्हत्या, क्लिअर होत नव्हत्या, कोणत्या गोष्टीचा निर्णय लागत नव्हता, कोणत्या गोष्टी म्हणजे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला जितका हवं तेवढी ताकद किंवा हवी तेवढी ऊर्जा तुम्हाला मिळत नव्हती. जमीन जागा घेण्यासाठी किंवा नवीन कार्य सुरू करण्यासाठी, बिझनेस सुरू करण्यासाठी ज्या काही गोष्टी होत्या ते कंप्लीट होत नव्हत्या. संततीचा योगसुद्धा या वर्षी होताना दिसत आहे. पण ज्या पास्टमध्ये ज्या गोष्टी तुमच्या झालेल्या आहेत त्याचा आता इथून पुढे आणि कायदेशीर गोष्टी तुमच्या ज्या घडलेल्या आहेत, कायदेशीर गोष्टींमध्ये तुम्ही ज्या इन्व्हॉल्व्ह होता किंवा आता सध्या तुमच्या कायदेशीर गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये जर टफमध्ये असतील तर त्याचा निर्णयसुद्धा या वर्षामध्ये लागताना दिसत आहे. तुम्हाला वाटत होतं की याचा निर्णय कधी लागावा किंवा तुम्ही पैसे घालून सुद्धा कंटाळला असाल किंवा समोरच्या पार्टीकडून तुम्हाला जसा हवा तसा रिस्पॉन्स तुम्हाला मिळत नसेल किंवा जसं तुम्हाला हवं तसं ते समोरची पार्टी इतकं सत्य वागून सुद्धा समोरची पार्टी जे ब्लेम लावत असेल तुमच्यावरती तरीसुद्धा तुम्ही लढत राहिलात, त्याचा निर्णय तुम्हाला आता लागताना दिसत आहे 2026मध्ये आणि ते कमीत कमी 7व्या महिन्यामध्ये लागताना दिसत आहे. 7 महिना तुमच्यासाठी, 7वा महिना हा कायदेशीर कामासाठी, कायदेशीर गोष्टीसाठी कोणता तरी निर्णय तुमचा ठोस असेल कोणता तर तो 7व्या महिन्यात तुमचा अचानकपणे लागताना दिसत आहे. अजून असं आहे की तुमच्या आयुष्यामध्ये चिडचिड, राग, ताण, तणाव ह्या सगळ्या गोष्टी जर होत होत्या त्या कुठंतरी स्टॉप करायच्या आहेत आणि त्या स्टॉप करण्यापेक्षा त्या होण्याचं कारण होतं एखादं स्वप्न तुमचं कंप्लीट न होणं, स्वप्नात सतत म्हणजे कोणतंही ड्रीम असेल तुमचं ते कंप्लीट होत नव्हतं, पण ते आता देव साक्षात तुमची कुलदेवीनी स्वामी आणि कुलदेव हे दोन्हीसुद्धा तुमच्या पाठीशी आहेत. पण मी हे 100% सांगू शकते की ही दोन्हीही देव तुमच्या म्हणजे देवी आणि देव, कुलदेवीनी आहे, कुलदेवी जी असते ती सुद्धा तुमच्या पाठीशी आहे, ग्रामदैवत तुमच्या पाठीशी आहे आणि देव जो असतो घोड्यावरचा असेल, कोणताही देव तुमचा असेल तो सुद्धा तुमच्या पाठीशी आहे. हे दोन्ही म्हणजे पॉझिटिव्ह आहे तुमच्यासाठी, कारण इतके दिवस जे कार्य तुम्ही केलेलं आहे किंवा चांगलं व्हावं म्हणून देवाला जर एखादा नारळ देत असाल, ओटी भरत असाल, देवाची सतत वाऱ्या करत असाल तर त्याचं कार्य आता संपन्न होताना दिसत आहे. देवाच्या चांगल्या ब्लेसिंग्स तुमच्यापर्यंत पोहोचताना दिसत आहेत. पण हे ब्लेसिंग्स कधी पोहोचणार? कमीत कमी ह्या 2026मध्ये 5वा महिना आणि 8वा महिना हा तुमच्यासाठी खूप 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 शुभ आहे. 5, 8 हा 2 महिना तुमच्या आणि 11वा महिना, कारण 11वा महिन्यासुद्धा सगळ्या क्लिअर गोष्टींसाठी जस्टिस आहे तुम्हाला. जर कोणतं काम तुमचं अपूर्ण असेल तर ते 11व्या महिन्यामध्ये सगळ्या गोष्टी त्या जस्टिस मिळताना दिसत आहे. लव्ह रिलेशन, करिअर, एखाद्याला तुम्हाला जर बाहेर देशी जाऊन किंवा बाहेर विदेशी जाऊन काहीतरी बिझनेस स्टार्ट करायचा असेल, जॉब करायचा असेल किंवा सेटल व्हायचं असेल किंवा नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या या वर्षामध्ये होताना दिसत आहे आणि त्याची सुरुवात तुम्ही ह्या फेब्रुवारी महिन्यापासून करू शकता. जानेवारी महिन्यामध्ये करू नका, कारण जानेवारी महिना हा पुसाचा महिना असतो.
शक्यतो पुसाच्या महिन्यामध्ये हे पुसलं जातं म्हणून हे कार्य करत नाहीत. हे ज्यांना ज्यांना टिप्स माहीत आहेत त्यांनी मला सांगू शकता. हे शास्त्राच्या पद्धतीने जर आपण चाललो तर आपल्या आयुष्यामध्ये ग्रोथ होण्यासाठी खूप शुभ राहतं. पुसाचा महिना जो असतो त्या त्या महिन्यामध्ये कोणतं शुभ कार्य करायचं नाही आहे. आणि तुमच्या राशीसाठी महत्त्वाचं म्हणजे हा महिना चांगला नाही आहे. ज्यांच्यासाठी चांगला आहे त्यांच्यासाठी मी ते सांगितलेले रेमेडी आहेत अगोदरच, पण ज्यांच्यासाठी चांगला नाही आहे त्यांच्यासाठी तर दुसरा महिना म्हणजे फेब्रुवारी महिन्यापासूनच स्टार्टिंग करायच्या आहे. आणि यामध्ये तुम्हाला यश मिळताना सुद्धा दिसत आहे, ॲक्शन घेताना तुम्ही दिसत आहे, सेलिब्रेशन तुमच्या आयुष्यामध्ये येताना दिसत आहे. पण हे सेलिब्रेशन चौथ्या महिना, पाचवा महिना, ह्या चौथ्या ते पाचव्या महिन्याच्या नंतर दिसत आहे. पूर्ण सेटल तुमचं होणार आहे, ते जस्टिस तुम्हाला मिळणार आहे ते 11व्या महिन्यात. 11 तारीख तुम्हाला शुभ आहे, 11वा महिना तुम्हाला शुभ आहे. लव्हेंडर कलर आणि लाल कलर, पिवळा कलर, पांढरा कलर हे तुमचे शुभ कलर असणार आहेत. हे तुम्ही लिहून ठेवा कुठंतरी की हे माझ्यासाठी शुभ कलर आहेत. आणि अजून असं सांगायचं म्हटलं तर निगेटिव्ह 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 म्हणजे जो नववा महिना दिसतोय बघा, नववा जो महिना आहे तो तुमचा अंक जो आहे तो निगेटिव्ह आहे, म्हणजे तो तुम्हाला अशुभ आहे. 9 ही तारीख आणि महिना ह्या दोन्ही, नववा महिना आणि 9 दिवस किंवा 9 आठवडे अशा काही काळात जर तुम्हाला सारखं 9 हा आकडा जर आला तुमच्यासमोर कधीही या वर्षामध्ये, तर त्यावेळी तुम्हाला कोणतं शुभ कार्य करायचं नाही आहे, कोणतं सिक्रेट कोणतं काय असेल तर तुम्हाला त्या दिवसामध्ये करायचं नाही आहे. शक्यतो होता होईल तेवढं 11 11 11 हे तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे. 5 महिना, 8 महिना, 11 महिना जास्त स्ट्रॉंग एनर्जी आहे ती 11 तारखेची आहे. स्वामी समर्थांची जस्टिस तुमच्या आयुष्याला मिळताना दिसत आहे. कुलदेवीनी स्वामिनीचा आशीर्वाद तुम्हाला अप्रतिमपार अपरंपार मिळताना दिसत आहे. त्याच्यातसुद्धा तुम्हाला लक्ष्मी धनलक्ष्मी स्थिर राहताना दिसत आहे. अजून दुसरं आहे म्हटलं तर आयुष्यामध्ये अधूनमधून, म्हणजे हे झालं पूर्ण वर्षाचं, पण अधूनमधून जे आयुष्यात आपण आठवड्याची एनर्जी बघत असतो किंवा 4 दिवसाची एनर्जी चेक करत असतो किंवा 15 दिवसाची एनर्जी चेक करत असतो, कारण अमावस्या पौर्णिमा हे 15-15 दिवसाला येत असते. आपल्या आयुष्यामध्ये काही चेंज होत असतात, त्यामुळे काही चेंज जे होणार आहेत ते काय असणार आहेत तुमच्यासाठी. चिडचिड होणे, राग होणे, इरिटेड होणे, राग जास्त येणे, कंट्रोल न राहणे रागावरती, दुसऱ्याने अचानकपणे काहीतरी एक जरी बोललं तर तुम्हाला इतकं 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 राग येणे की असं वाटतं की तुम्हाला त्या माणसाच्या घरी जाऊन त्याला मारून टाकावं, इतका राग तुम्हाला येणार. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या किरकोळ गोष्टी ज्या आहेत त्याच्यावरती तुम्हाला बंधन करायचं आहे. म्हणजे मनावरती थोडा आळा घालायचा आहे, बंधन करून घ्यायचं आहे स्वतःवरती. जास्त इरिटेड व्हायचं नाही, राग येऊ द्यायचं नाही आहे. जेणेकरून म्हणूनच मी मगाशी सांगितलं की सगळ्या गोष्टी तुम्ही नोटीस करून ठेवायच्या आहेत. अमावस्या आणि पौर्णिमा किंवा शनिवार बुधवार अशा काही गोष्टी आहेत, त्या गोष्टींमध्ये तुम्हाला शांतता ठेवायची आहे, जेणेकरून संभाषण कोणाशी जास्त होणार नाही. एक एकांत होता होईल तेवढं जास्त ठेवायचं आहे. नामस्मरण होता होईल तेवढं जास्त करायचं आहे. ह्या अधूनमधून ज्या गोष्टी आहेत त्या फॉलो करत राहिला तर वर्षाच्या शेवटी तुम्हाला रिझल्ट याचा चांगला मिळताना दिसत आहे. अजून थोडं काही बघायचं म्हटलं तरी प्रपोज वगैरे सुद्धा चांगला येताना तुमच्याकडे दिसत आहे. कोणतं लग्न कार्यासाठी तुम्ही स्थळ वगैरे चांगलं बघत असाल तर तुमच्या मनासारखं असताना दिसत आहे. कर्मावरती विश्वास ठेवा. जे कर्म तुम्ही 2025, 26, 21, 2021 ते 2025 ह्या 5 वर्षात जे चांगलं कर्म जर काय केलेलं असेल पण त्याचा रिझल्ट तुम्हाला त्यावेळी मिळाला नसेल तर ह्या 2026मध्ये त्याचा रिझल्ट, चांगल्या कर्माचा एक चांगला भाग तुम्हाला ह्या 2026मध्ये मिळताना दिसत आहे. अजून आपण एनर्जी चेक करूयात कवड्यांवरती. कवडे काय सांगत आहेत? तुमचं कोड सुटत आहे का? कोणत्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मला गायडन्स द्या. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह आणि काही अडथळे आहेत ते सुटण्यासारखं आहे का? ह्या 2026मध्ये सगळी कोडी सुटण्यासारखी आहे का? श्री स्वामी समर्थ. 1 2 3 4 5 6 7. 7 आहे. परमेश्वराची साथ आहे. तुम्हाला काही घाबरायची कोणतीच कारण नाही आहे. मगाशीच मी सांगितलेलं आहे. 7 जी तारीख आहे, कायदेशीर काही गोष्टी असतील, तुम्हाला समोरून रिस्पॉन्स मिळत नसेल तर हे 7चा कौल दिलेला आहे. 7व्या महिन्यामध्ये तुमचा जर रिस्पॉन्स कोणता असेल, कोडी सुटत नसेल तुमच्या आयुष्यातली तर ती सुटताना दिसत आहे. पण अजून एक दिसतं इथं, ते मी सांगू शकते तुम्हाला, कारण ते म्हणजे कसं आहे, एखाद्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर सपोज मी सांगते, एखाद्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर सापडत नाही, आपण तिथंच असतो. हे उत्तर आहे, समजा हे आहे ते उत्तर आहे, पण आपण तिथंच फिरतो आहे, पण त्या उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करत नाहीये. आपण वेंधळाटागत कधी कधी करत असतो, ते आपल्याला चूक कधीही तरी महागात पडू शकते. ह्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, जेणेकरून मला शांत डोक्यानं ठेवून काही गोष्टी ज्या आहेत त्या एक्सप्लेशन करून मला माझ्या आयुष्यात क्रिएट करायच्या आहेत. हे तुम्हाला ते लक्षात ठेवायचं आहे, जेणेकरून माझ्या आयुष्यात काहीतरी पॉझिटिव्ह घडेल. त्याच गोष्टीसाठी 10 वेळा फेऱ्या घालून माझं 4 दिवस आयुष्यातले किंवा वर्षातले 6 महिने मी वाया घालवणार नाही आहे. याच्यावरती तुम्हाला जास्त लक्ष ठेवायचं आहे की अति विचार करणे, अति त्या गोष्टींवरती, एकाच गोष्टींवरती लक्ष देत राहणे, हे सगळं तुम्हाला थांबवायचं आहे. कुठंतरी पॉझिटिव्ह विचार करायचा आहे, नॅचरली विचार करायचा आहे की ही गोष्ट मिळवण्यासाठी मला काय करायचं आहे, ही गोष्ट जर मला मिळवायची असेल तर मी काय करू शकतो. जर फक्त मी काय करू शकतो हा विचार करून जर मी हे गोल फिरत बसलो ह्याच भोवती, तर हे कार्य पूर्ण होणार नाही. हे समोर ठेवायचं, याच्यासाठी मी काय करू शकेल, मला काय केलं पाहिजे, हे होईल का नाही होईल, होत असेल तर मी याच्यावरती काम करायचं, होत नसेल, मला याचं उत्तर मिळत नसेल तर स्टॉप करायचा, त्याचा विचार पुढं करायचा नाही आहे. ज्या वेळेला वेळ येईल ते स्वतः सुटून जाईल, नसेल तर स्टॉप घ्यायचा, कारण तिथं आपल्याला उत्तर मिळत नाही आहे. पुढच्या आयुष्याची सुरुवात आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि ती करायची आहे. आणि याचा रिझल्ट तुम्हाला 2011मध्ये लागताना दिसत आहे. जस्टिस आहे तुम्हाला या वर्षामध्ये, अजून खूप छान आहे तुमचं आयुष्य. श्री स्वामी समर्थ. एनर्जी खूप छान आहे 2026ची तुमची. जर माझी एवढी एनर्जी जर तुम्हाला नक्की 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 आवडली असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा, हो ताई श्री स्वामी समर्थ, तुम्ही खूप छान आम्हाला एनर्जी स्पष्टीकरण व्यवस्थित देऊन तुम्ही आम्हाला गायडन्स दिलेला आहे 2026चा. तर श्री स्वामी समर्थ. मी सुद्धा पूर्ण एफर्ट लावून तुमच्यासाठी ही एनर्जी तुमच्यापर्यंत पोस्ट केलेली आहे आणि तुम्हाला मॅचसुद्धा होईल याची मी अपेक्षा, 100% मॅच होईल ही अपेक्षा मी 100% करू शकते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.